डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे साहित्यिक पोलखोल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये दोन जुलै दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तमाम साहित्यिकांच्या वृत्तीवरती कुठल्याही प्रश्नावरती ठोस भूमिका न घेण्याची वृत्ती आणि चुकून एखादी भूमिका घेतली तर तिथे यू टर्न मारण्याची वृत्ती साहित्यिकांचं वेळोवेळी हसं करीत आलेली आहे. म्हणूनच त्यांना एकदा एका राजकारण्यानं बैल म्हटलं होतं, याचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. या सगळ्याच्या निमित्तानं साहित्यिकांच्या या बोटचेप या भूमिकेवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे साहित्यिकांची पोलखोल. स्वाभिमानाची तथाकथित बिरुद त्यांच्या कपाळावर गोंदलेले आहेत. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही झुकत नाहीत, म्हणून स्वाभिमानाची तथाकथित बिरुद त्यांच्या कपाळावर गोंदलेले आहेत. स्वाभिमानाची तथाकथित बिरुद त्यांच्या कपाळावर गोंदलेले आहेत. कितीही गप्पा मारल्या तरी कुणाच्या तरी दावणीला ते बांधलेले आहेत. कितीही गप्पा मारल्या तरी कुणाच्या तरी दावणीला ते बांधलेले आहेत. कुणाच्या तरी दावणीला ते बांधलेले आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडवं. स्वाभिमानाची तथाकथित बिरुद त्यांच्या कपाळावर गोंदलेले आहेत. स्वाभिमानाची तथाकथित बिरुद त्यांच्या कपाळावर गोंदलेले आहेत. कितीही गप्पा मारल्या तरी कुणाच्या तरी दावणीला ते बांधलेले आहेत. कितीही गप्पा मारल्या तरी कुणाच्या तरी दावणीला ते बांधलेले आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. त्यांच्या बोटचेप्या भूमिकांना पळवाटांचा आसरा असतो. त्यांच्या बोटचेप्या भूमिकांना पळवाटांचा आसरा असतो. गळ्यातनं दिसणारा मालकांचा कासरा असतो. गळ्यातनं दिसणारा मालकांचा कासरा असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. त्यांच्या बोटचेप्या भूमिकांना पळवाटांचा आसरा असतो. त्यांच्या बोटचेप्या भूमिकांना पळवाटांचा आसरा असतो आणि गळ्यातनं दिसणारा मालकांचा कासरा असतो. गळ्यातनं दिसणारा मालकांचा कासरा असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं.
मध्येच गटांगळ्या खाणाऱ्यांना, ना इकडचे ना तिकडचे, मध्येच गटंगळ्या खाणाऱ्यांना ना ऐल नाही ना पैल नाही. मध्येच गटंगळ्या खाणाऱ्यांना ना ऐल नाही ना पैल नाही, त्यांना बैल म्हणावे एवढी आमची जीभ सैल नाही. त्यांना बैल म्हणावे एवढी आमची जीभ सैल नाही, आमची जीभ सैल नाही. जाणकारांना आठवत असेल की यांना बैल कुणी म्हटलं होतं, म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. मध्येच गटंगळ्या खाणाऱ्यांना ना ऐल नाही ना पैल नाही. मध्येच गटंगळ्या खाणाऱ्यांना ना ऐल नाही ना पैल नाही, त्यांना बैल म्हणावे एवढी आमची जीभ काही सैल नाही. त्यांना बैल म्हणावे एवढी आमची जीभ काही सैल नाही, आमची जीभ काही सैल नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं साहित्यिकांची पोलखोल.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.